नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वात लोकप्रिय मालिका म्हणजेच ठरलं तर मग आहे. ही मालिका कमी वेळेत प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिली आहे. परंतु आता या मालिकेत सायली म्हणजे जुई गडकरी हिच्या चाहत्यासाठी वाईट बातमी समोर आली आहे, कारण सायलीने या मालिकेतून निरोप घेतला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जुई गडकरी ही नुकतंच तिच्या आईसोबत पंढरपूर येथे गेली होती. यावेळचे काही फोटो जुईने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केले आहेत. यासोबत जुईने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे की, पहिल्यांदाच पंढरपूरला जाण्याचा योग आला, तोही अचानक. त्यानेच बोलावून घेतलं. खरंच हा शब्दात न सांगता येणारा अनुभव आहे. लाईन जशी पुढे पुढे सरकत होती तसा गाभारा हळूहळू दिसू लागला आणि मग थेट त्यांच्या पायथ्याशी जाऊन पोहोचले. डोळे भरून आले आणि शांत वाटलं, असं कॅप्शन जुई गडकरीने दिलं आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग फेम अभिनेत्री जुई गडकरी हिने या कारणामुळे या मालिकेतून काही दिवसासाठी ब्रेक घेतला आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.